परत बोल ना, काय बोलला? जिसको देने का है उसको देतो ना. मी तुला रिक्वेस्ट केली, नीट मराठीत बोल ना माझ्याशी.
सर, ये कैसे यू पी के लोग मराठी नहीं आता है।
ती गोष्ट वेगळी आहे. नाही आलंच पाहिजे. किती तो ऍटिट्यूड मध्ये च्युइंगम खाऊन बोलतोय माझ्याशी. फक्त टीका लावला म्हणजे हिंदुत्व नाही होत.
जय श्री राम वाले, जय श्री राम.
हो, जय श्रीराम मी पण आहे. हा, पण जिकडे येतात ना त्या स्टेटची रिस्पेक्ट पण ठेवायला लागते.
योगी को भी मराठी नहीं आती है, योगी को भी मराठी नहीं आती है.
हा,
मुंबईत पुन्हा मराठी व अमराठी वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईच्या दहिसर या विभागामधून एक सोशल मीडियावरती व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. त्या व्हिडिओमध्ये दोन बाउन्सर एका मराठी मुलाशी वाद घालताना पाहायला मिळत आहेत. त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय आहे हे पहा.
साधंच ठेवतो, मराठीत बोलतो. प्रॉब्लेम आता केलं का? आता केलं हे चालू.
मराठी नहीं आता है।
मराठी नाही तुला? नाव काय तुझं?
राहुल.
राहुल. ओके, मराठी नाही तुला. मी तुझा व्हिडिओच काढतोय सगळं.
हाँ हाँ बिल्कुल, बिंदास बिंदास बिंदास.
मराठीत तुला पण नाही?
नहीं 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 नहीं,
नाही, मराठीत नाही बोलणार. कुठे आहे आपण?
समझ में नहीं आता, हमारे पल्ले नहीं पड़ती।
दहीसर दहीसर बिंदास वीडियो बना लो,
हम इतने सालों से कोशिश की है,
समझ में नहीं आता.
एकदम बिंदास. हाँ,
ओके, मी तर मराठीतच बोलणार.
थोड़ा बहुत समझ में आता है।
तुला इकडे महाराष्ट्रात राहून मराठी येत नाही?
हो गया वो आपका वीडियो, आपका वीडियो हो गया.
नाही नाही, ते सोडून दे तू, कोण पण येऊन दे.
हाँ, देखवारी भी करा लेना,
हो हो,
कोशिश की हमने, हमें आते ही नहीं, पल्ले नहीं पड़ते हैं।
देखवारी भी करा लेना.
ओके ओके.
इतने साल से हम रह रहे हैं, दो हजार पाँच से रह रहा हूँ।
मी तर तुला प्रेमाने बोलतोय, मला मातृभाषेमध्ये बोल. तू कुठनं आला तू?
मातृभाषा हमारा हिंदी है।
तो मैंने आपको गाली देके बात किया?
नाही नाही, पण तू मराठीत का नाही?
नहीं नहीं, आपने क्या बोला? मैंने प्रेमलना सांगितला, प्रेमलना सांगितला, मतलब आप, मैंने मतलब आपको गाली देके बात किया?
तू इकडे काम कर, काम काम करतोय ना इकडे. गाली देके बात करने का सवाल नहीं है, पण तू मराठीत का नाही बोलत आहे?
फिर फिर तो मराठी मतलब नहीं आएगा तो क्या करेगा आदमी?
मला मला एवढा फ्लुएंट हिंदी येत नाही, मला मातृभाषा माझी प्रॉपर येते.
मराठी नहीं आएगा तो क्या करेगा आदमी?
नाही नाही,
मराठी नहीं आएगा तो क्या करेगा आदमी?
ओके,
हाँ ओके, जाओ.
ये मैडम को आता है।
परत बोल ना, काय बोलला? जिसको देने का है उसको देतो ना.
अरे भाई साहब, अभी पूरे बॉम्बे में, महाराष्ट्र में
अरे सर, जाने दो ना।
मी तुला रिक्वेस्ट केली, नीट मराठीत बोल ना माझ्याशी.
लोग हैं जिनको मराठी, इंग्लिश वगैरह नहीं आती।
नाही, ती गोष्ट वेगळी आहे.
कोई बोलता है इंग्लिश नहीं
सर ये सर ये कैसे यू पी के लोग मराठी नहीं आता है।
नाही नाही, ती गोष्ट वेगळी आहे. नाही आलंच पाहिजे.
अभी नहीं आता है लोग, अभी नए नए आए ना ये लोग।
नाही नाही, एवढा किती किती तो ऍटिट्यूड मध्ये च्युइंगम खाऊन बोलतोय माझ्याशी.
चलो बाय सर.
बोलता।
हा, फक्त टीका लावला म्हणजे हिंदुत्व नाही होत.
हम जय श्री राम वाले हैं, जय श्री राम.
हो, जय श्रीराम मी पण आहे. हा, पण जिकडे येतात ना त्या स्टेटची रिस्पेक्ट पण ठेवायला लागते.
योगी को भी मराठी नहीं आती है, योगी को भी मराठी नहीं आती.
हा, मग योगी इकडे मुंबईमध्ये येत नाही.
Sir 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 sir.
अभी आगे गया,
हा.
एक मिनट मैंने दो चेक एंट्री है, इसे एडजस्ट करने के लिए होता है. इसे दो ही लोग हैं, क्या जाए
मेरे पास लोग आए और और आगे
तो आपको वो चीज बोल देना चाहिए ना हमारे पास तो।
या व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या दृश्यांद्वारे तसेच या व्हिडिओमध्ये सुरू असलेल्या संवादाद्वारे हे कळून येत आहे की त्या दोन बाउन्सरमध्ये आणि या मराठी मुलामध्ये वाद झालाय. याच वादादरम्यान तो मराठी मुलगा त्या बाउन्सर्सना हे म्हणतो की मला हिंदी येत नाही, मी महाराष्ट्रात राहतो, तुम्ही माझ्याशी मराठीमध्ये बोला. तेव्हा त्या बाउन्सर्सच्या माध्यमातून त्याला उर्मटपणे उत्तर देत हे म्हटलं जातं की आम्हाला मराठी येत नाही, तुला जे करायचंय ते कर, तू व्हिडिओ काढतो, व्हिडिओ व्हायरल कर, तू या ठिकाणी कोणालाही आण, पण आम्ही मराठी बोलणार नाही कारण की आम्हाला मराठी येत नाही. आणि याच नंतर त्यासोबत आरेरावी देखील करण्यात आली आणि याच आरेरावीचा आणि या उर्मटपणाच्या वागण्याचा संपूर्ण तक्रार जी होती ती या मुलाच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. आणि या संपूर्ण तक्रारीनंतर त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून या दोन बाउन्सर्सला त्याचबरोबर हॉटेलच्या मालकाला जी आहे ती चांगलीच समज देण्यात आली आहे. नेमकी ती समज कशी दिली आहे हे पहा.
नमस्कार, मी किरण नकाशे, दहिसर विधानसभा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आज दुपारी आपले महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे सरचिटणीस केतन नाईकजी यांनी आपल्याला एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्याच्यामध्ये हे दोन आपले बाउन्सर्स आहेत, दहिसरमध्ये एका हॉटेलमध्ये काम करतात. यांनी मराठी भाषेत मी बोलणार नाही अशी जबरदस्ती एका माणसावर केली, मराठी माणसावर केली होती. तर त्याच आम्ही दुपारी आज इथे आलो, आम्ही हॉटेलच्या मालकांना भेटलो आणि जो काय मनसे स्टाईल आपल्याला त्याला दणका द्यायचा होता तो आपण दिला त्याला. आणि त्यानंतर आता माफी मागायला म्हणून ही व्यक्ती तुमच्या समोर आलेली आहे. आपल्यासोबत आपले सोहम परुळेकर सुद्धा आहेत आणि बाकी पुढे काय बोलायचं ते बोलतो. बोला.
सॉरी, जय महाराष्ट्र, जय हिंद.
जय महाराष्ट्र, याच्या पुढे याच्या पुढे मराठी माणसाची मराठी माणसाची मराठी माणसाची महाराष्ट्राची राजसाहेबांची आणि अमित साहेबांची मी माफी मागतो.
ह्याच्या पुढे महाराष्ट्र माणसाची, महाराष्ट्राची, राजसाहेबांची, अमित साहेबांची मी माफी मागतो.
याच्या पुढे असं होणार नाही, याच्या पुढे असं होणार नाही.
याच्या पुढे पुढे होणार नाही.
मी मराठी शिकेन, ठीक आहे.
मी मराठी शिकेल.
महाराष्ट्रात राहता, महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजे, याच्याबद्दल काही दुमत नाहीये.
महाराष्ट्र आलीच पाहिजे.
तुम्ही आहात इथे, आम्ही तुमचं स्वागत केलंय.
काय जमत नाही.
जर आमच्या महाराष्ट्रात येत असाल, आमच्याकडून तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रात मराठी बोलायची म्हणजे बोलायची, ठीक आहे.
बोल
याच्या पुढे अशी घटना होणार नाही आणि तुमची काही कंप्लेंट येणार नाही अशी मी आशा व्यक्त करतो.
नाही.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद.
त्या दोन बाउन्सर्सला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून मनसे स्टाईल दणका दिल्यानंतर त्या दोन बाउन्सर्सच्या माध्यमातून त्या मुलाची माफी मागण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हे संपूर्ण प्रकरण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कसं हाताळलंय या संदर्भात आपल्यासोबत संवाद साधलाय केतन नाईक यांनी.
काल घडलेल्या प्रकारामध्ये एक मराठी कुटुंब एका रेस्टॉरंटमध्ये जेवायला त्या ठिकाणी गेलेलं असताना त्या ठिकाणी असलेल्या बाउन्सरनी त्यांच्याशी अतिशय उद्धटपणे वागणूक त्यांना दिली. त्यातच त्यांनी जेव्हा मराठी बोलायचा आग्रह धरला तेव्हा यांनी उर्मटपणे त्यांना सांगितलं की आम्ही मराठी बोलणार नाही, आम्हाला मराठी येत नाही आणि इथे काम करायला आम्हाला मराठीची आवश्यकता नाही. अशा प्रकारचा प्रकार माझ्यापर्यंत आल्याच्या नंतर मी आमच्या दहिसर विधानसभेतले आमचे कार्यकर्ते, महाराष्ट्र सैनिक किरण नकाशे यांना संपर्क केला. त्यांना जाऊन त्या बार मालकांना आणि ते जे कोण रेस्टॉरंटचे ओनर होते त्यांना भेटायला लावलं. हे बाउन्सर देखील त्या ठिकाणी भेटले आणि त्यांना मनसे स्टाईल जो काय धडा द्यायचा तो आम्ही दिला. त्यानंतर त्यांनी माफी देखील मागितली आणि त्या कुटुंबाची देखील त्यांनी माफी मागितली. आमची भूमिका याच्यावरती स्पष्ट आहे की ज्या ज्या ठिकाणी असा प्रकार घडेल, आज मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पब कल्चर आलेलं आहे, रेस्टॉरंट आलेले आहेत मोठमोठे, त्या ठिकाणी बाउन्सर असतात, सिक्युरिटी गार्ड असतात. मराठी कुटुंब जर त्या ठिकाणी पैसे भरून तुमच्याकडे जेवायला आणि त्यांच्या कुटुंबासोबत येत असतील तर त्यांचा सन्मान हा तुम्हाला राखायचा आहे. जर का असं उदाहरण पुन्हा कुठे आढळून आलं तर त्यांना मनसे स्टाईलने उत्तर नक्की मिळेल, एवढं मी तुम्हाला आज या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.